हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत कसुरी मेथी कशा करायची. आता सीझन तर गेलेलाच आहे, पण तुम्ही आत्तासुद्धा कसुरी मेथी तयार करू शकता आणि ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत स्टोअर करू शकता. कारण पावसाळ्यामध्ये बरेचदा आपण कितीही स्टीलच्या डब्यात ठेवली किंवा हवाबंद डब्यात ठेवली तरी पण नरम पडतेच पडते. तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे की जेणेकरून ती कसुरी मेथी पावसाळ्यामध्ये सुद्धा कुरकुरीत राहील आणि छान अशी पावडरसुद्धा होईल त्याची, अजिबात नरम पडणार नाही. आणि हिरवी कंच कशा प्रकारे राहील ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आतासुद्धा तुम्ही ही मेथी तयार करू शकता. आता थोडी महाग मिळेल पण करू शकता तुम्ही तयार. तर मी इथे वीस जुड्या आणल्या होत्या मेथीच्या. तर अशा कोवळ्या कोवळ्या थोडं थोड्या लांबच कापलेल्या, एकदम पाना पानासुद्धा नाही तोडून घेतले मी. आणि सायं सायंकाळी छान असे स्वच्छ करून घेतले आणि बाहेरच असे हव हवेमध्ये ठेवून दिलेलं, अजिबात झाकलं नाही, फक्त पेपर झाकलं. पेपरमध्ये अशा टोपलीमध्ये आपल्याला ही मेथी स्वच्छ करून ठेवायची आहे. रात्रभर बाहेरच ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मोठ्या भांड्यामध्ये मी ही मेथी चांगली तीन चार पाण्याने धुवून घेतली आहे. कधी पण तुम्ही कसुरी मेथी तयार करता तेव्हा धुवूनच वापर करायचा आहे, कारण आपण नंतर मग धुत नाही आपण किंवा मग भाजी बनवताना तो पण असं मेथी भाजीत टाकताना धुत धुवू नाही शकत, म्हणून सुरुवातीलाच धुवून घ्यायची आहे. बरेच जण धुतसुद्धा नाही. आणि चांगलं पाणी निथळत ठेवायचं आहे. मी बादलीवर थोडा वेळ पंधरा ते वीस मिनिट ठेवलं होतं आणि नंतर मी ओढणीवर असं वाळत टाकायला ठेवली. तर तुम्ही सावलीतसुद्धा वाळू टाक वाळत ठेवू शकता, त्याच्यामुळे सुद्धा हिरवा कंच कलर येतो. पण सावलीत नसेल सुकवायची, उन्हात सुकवायची असेल तर असं ओढणीने झाकून घ्यायचं आहे. एकदम ट्रान्सपरंट असते ओढणी आणि झाकून घ्यायचं आहे आणि तीन चार दिवस चांगलं कडक असं वाळवून घ्यायचं आहे. सावलीमध्ये सुद्धा वाळवता येते. तर आता स्टोअर करताना तुम्ही स्टीलच्या डब्यातसुद्धा ठेवू शकता, पण जेव्हा पावसाळा लागतो तेव्हा त्यावेळेस काय होतं, स्टीलच्या डब्यातसुद्धा हवा जाते आणि मग कसुरी मेथी जेव्हा भाजीत टाकायची वेळ येते तेव्हा नरम पडते. तर काय करायचं अशा वेळेस, अशा बॉटलमध्ये, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये किंवा काचेची बॉटल असेल तर बॉटलमध्ये ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. बघा चांगली अशी कुरकुरीत राहते आणि जेव्हाही भाजीमध्ये तुम्ही टाकाल तेव्हा असं मॅश करून तुम्ही हातावर मॅश करून घ्यायची आणि भाजीमध्ये टाकायची, अगदी कुरकुरीत राहते आणि पावडरसुद्धा याची बनते, तयार होते. तर तुम्ही अशा प्रकारे स्टोअर करून जोपर्यंत संपत नाही मेथी तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. पावसाळ्या उन्हाळ्याभर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून द्यायची आणि पावसाळा जर लागत आहे अशा प्रकारे उन्हाळ्यात एकदा ऊन दाखवून द्यायची आणि मग नंतर तुम्ही इथे पावसाळ्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. पावसाळा लागत आहे अशा अंदाजाने आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची, फ्रीजरमध्येच ठेवायची आहे, जशीच्या तशीच राहील आणि ज्यावेळेस भाजी करतो त्यावेळेस एकदम मस्त अशी पावडर तयार होईल.